भारतीय जनता पार्टीने मागे सांगितलं की पुणे शहरातल्या नागरिकांना हेल्मेट सक्ती नको. या संदर्भामध्ये आम्ही माननीय कमिशनरांशी पण बोललो, माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलणार आहे. येणाऱ्या ह्या सभागृहात जनरल बॉडीमध्ये आम्ही ठराव देऊन तहकुबी मांडणार आहोत की बाबा ही हेल्मेट सक्ती नको. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीसुद्धा पुणेकरांच्या बाजूने आहे आणि सर्व पक्ष आज इथे एकत्र आलेत. बाबा पुणे शहरात त्या नागरिकांना जो त्रास होतो तो त्रास होऊ नये या संदर्भात आमची भूमिका आहे आणि सर्वांची भूमिका आहे. नक्कीच पुढच्या काळामध्ये हेल्मेट सक्ती दूर करण्याचा भारतीय जनता पार्टी पुढाकार घेऊन हा निर्णय करतील आणि पुणे शहराचे हेल्मेट सक्ती दूर करणार आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी हेल्मेट सक्तीवर बोलला होता?
नाही, या संदर्भामध्ये त्यांच्या कानावर आम्ही घातलेलं आहे. आता ह्या संदर्भामध्ये जर पोलिसांनी हेल्मेट सक्ती किंवा हेल्मेट संदर्भामध्ये नागरिकांवर मला वाटतं दंड वसूल सुरू केला तर ह्या संदर्भामध्ये आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल आणि आग्रहाची भूमिका राहणार आहे की हेल्मेट सक्ती नको म्हणून.
केवळ तुम्ही सभागृहात तहकुबी मांडणार का रस्त्यावर उतरणार का आयुक्तांना जाऊन भेटणार आहात?
माननीय सभागृहात तहकुबी मांडल्यानंतर बाबा ह्या शहरामध्ये जी घटना झाली या संदर्भामध्ये आमचं मत मांडणार आहे भारतीय जनता पार्टी सर्वपक्षीय ह्या हेल्मेट सक्तीला आमचा विरोध आहे हे दाखवणार आहे आणि माननीय कमिशनरांना पण भेटून आम्ही सांगणार आहे की हेल्मेट सक्ती आता तुम्ही करू नका. आणि मला वाटतं ह्या संदर्भामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह भूमिका घेऊन हेल्मेट सक्ती पुणे शहरांवरती लादलं जाणार नाही.
आत्तापर्यंत असं झालंय की पोलीस आयुक्तांनी कोणालाही जुमानलेलं नाही.
पुणेकरांवर जेव्हा त्रास होतो तेव्हा पुणेकर रस्त्यावर उतरतील तर मला वाटतं आयुक्त असो कोणी असो, मला वाटतं पुण्यावरच्या नागरिकावर कुठली त्यांना हेल्मेट सक्ती करता येणार नाही, अन्याय करता येणार नाही. त्यामुळे मला वाटत नाही की पुढच्या काळामध्ये हेल्मेट कंपल्सरी पुणे शहरातल्या नागरिकांवर होईल. तहकुबी आणि पुढची भेट आयुक्तांसंदर्भात आम्ही चर्चा करून निर्णय करणार.
म्हणजे येत्या 3 दिवसात ही हेल्मेट सक्ती थांबेल असा तुम्हाला विश्वास आहे?
हो.